भाजपचे नेते आणि माजी मंत्री Harshwardhan Patil यांनी कोल्हापूरच्या इचलकरंजी लोकसभा मतदारसंघाची तुलना थेट पाकव्याप्त काश्मीरशी केली आहे आणि यावरून ठाकरे गटाचे माजी खासदार Vinayak Raut यांनी पाटलांवर टीका केली आहे. प्रामाणिकपणे इचलकरंजीमध्ये राहतात त्यांची तुलना ही पाकिस्तानशी करणं हा मूर्खपणा आहे आणि तुमचं सरकार आहे, त्यांनी याचा शोध घ्यावा असा टोला राऊतांनी लगावलाय. धैर्यशील माने यांनी पाकव्याप्त काश्मीरसारख्या इचलकरंजीमधून विजयाचा दिवा लावला असं वादग्रस्त विधान Harshwardhan Patil यांनी सांगलीच्या वाळवामध्ये केलं होतं आणि त्यावर Vinayak Raut यांनी हा निशाणा साधला आहे.
मी सुरुवातीला धैर्यशील माने आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना विनंती, टाळ्या वाजवून एकदा धैर्यशील मानेचं आपण अभिनंदन करावं. की इचलकरंजीचा लोकसभेचा मतदारसंघ हा तसा पाहिला तर पाक व्याप्त काश्मीर असं म्हणायला पाहिजे होतं, कारण आजूबाजूला सगळी वादळ वेगळी होती, आजूबाजूला सगळ्या शक्ती काय अदृश्य असतील काय प्रकट असतील, पण या सगळ्या शक्ती आणि या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं या वावथळामध्ये सुद्धा त्यांनी दिवा लावला.
<laughs> त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. जर पाकिस्तान जर इथे असेल, पाकव्याप्त काश्मीर जर इथे असेल तर तुमचं सरकार होतं, आताचं सरकार आहे, त्यांनी त्याचा शोध घ्यावा. <clears throat> पण प्रामाणिकपणे जे इचलकरंजीमध्ये राहत आहेत त्यांची तुलना पाकिस्तानशी करणं हा मूर्खपणा आहे.
Zee 24 taas.